नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा शेकडो वर्षांपासूनची परंपरा जोपासत जामनेर शहरातील क्षत्रिय माळी समाजाच्या वतीने पाचो रोड येथून गांधी चौकापर्यंत नाना माळी या भक्तांकरवी गाड्या ओढण्यात आल्या. पाचो रोडवरील मसोबा मंदिराजवळून राजमाता जिजाऊ चौकापर्यंत पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी या बारागाड्या ओढल्या जातात. मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात हा भव्य दिव्य सोहळा साजरा केला जातो. आजच्या इंटरनेट युगात किंचितही बारागाड्या सोहळा कमी झालेला दिसून येत नाही. तसेच ही परंपरा आज तागायत टिकवली जात आहे. डोळ्याचे पारणे फिटेल असा भव्य दिव्य उत्सव बघण्यासाठी पंचक्रोशीतील तसेच जामनेर शहरातील नागरिकांची जणू महासागर उसळलेला होता. हा सोहळा अनेकांनी मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद करून घेतला. जामनेर नगर परिषदेच्या वतीने दिवाबत्ती व आरोग्य विभागाचे मोठे सहकार्य लाभले. बारागाड्या उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी तसेच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आजचा या बारागाड्याचा उत्सव गेल्या अनेक वर्षापासून आमच्या क्षत्रिय माळी समाज ट्रस्ट, तरुण मित्र मंडळ माळीगल्ली यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. आणि आपण बघतायत की हजारोच्या संख्येने खेडापाडोवरती पूर्ण शहरातील आबालवृद्ध लहान सगळे आया बहिणी सगळे आनंदाचा या या उत्सवाचा आनंद या ठिकाणी आपल्याला घेताना दिसत आहे. खरोखर ही परंपरा जोपासणे एवढं काही सो म्हणजे इतकंही सोपं नाही आहे, कारण एवढ्या बारा गाड्यांवरती आपला हा भगत या ठिकाणी आपल्या ताकदीने हे पूर्ण ओढत असतात. आणि जामनेरकरांचा जो भावनेचा विषय आहे, जी भावना आहे, ती भावना परिपूर्णतेकडे नेण्याचं काम या ठिकाणी क्षत्रिय माळी समाज ट्रस्ट तथा तरुण मित्र मंडळ माळीगल्ली हे करत असतात. जामनेर शहरातील सगळेच तरुण खूप मनाभावाने मनाभावाने या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभाग घेत असतात. आणि आपण बघतायत की किती आनंद आहे आणि केवढी गर्दी आहे, केवढा उत्सव साजरा करताना केवढा आनंद होत आहे. त्याचबरोबर मी जामनेरकरांच्या या ठिकाणी आभारही मानतो की त्यांनी या उत्सवासाठी जो प्रतिसाद मोठ्या प्रमाणात दिला, खास करून महिलांनी जो प्रतिसाद दिला, की सगळ्या पोलीस डिपार्टमेंटने प्रतिसाद दिला, की सगळ्यांनी या ठिकाणी शिस्तीत या ठिकाणी उभे राहिले आणि सगळ्यांनी या उत्सवाचा आनंद घेतला. मी या निमित्ताने बारागडच्या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्या जामनेरकरांना शुभेच्छा देतो. आयुष्यभर आमच्या तरुणांना असाच उत्साह प्रदान राहू दे अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. खंडेरावाला या ठिकाणी मी विनंती करतो की बाबा रे, आमची अशीच ही शक्ती आमच्या पाठीशी राहते. सावते बाबांना <clears throat> ही या ठिकाणी अशी विनंती करतो की बाबा आमच्या पाठीशी शक्तीने उभे राहा आणि आम्ही जामनेरकरांचा हा उत्सव परंपरेने कायमस्वरूपी आम्ही परिपूर्णतेकडे नेऊ या शंकाने आणि हीच ताकद आमच्यावरती उभी राहू द्या हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. जामनेरकरांना पुनश्च या उत्सवामध्ये चांगलं सहकार्य केल्याबद्दल, डिपार्टमेंटने चांगलं सहकार्य केल्याबद्दल, जामनेरकरातील तरुणांनी चांगलं सहकार्य केल्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि आपण आनंदाने सुखसमाधानाने घरी जावं ही या ठिकाणी विनंती करतो. येणाऱ्या येणारा गणपती उत्सव आणि आता इथून सगळे उत्सव सुरू झालेले आहेत. कालच पोळा आला, बैल पोळा आला, या ठिकाणी चांगला आनंदातही बैल पोळा या ठिकाणी जामनेरकरांनी उत्सवात साजरा केला. आता इथून पुढे सगळे सण साजरे करायचे. सगळे जामनेरकरांना तथा तालुकावासियांना मी माननीय किरण भाऊ महाजन यांच्या वतीने, तालुकावासियांच्या वतीने, आमच्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या सणांना आपण आनंदाने उत्सव साजरा करावा या माध्यमातून.